नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. माननीय मंत्र्याकडून याबाबत महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आलेले आहे. केंद्र सरकारमार्फत सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदवणे अनिवार्य करण्यात आले आहे. सदर प्रणालीच्या आधारेच कर्मचाऱ्यांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन अदा केले जाणार आहे. राज्याचे माननीय मुख्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी परिपत्रक काढून स्पष्ट केले आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी माहे ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण उपस्थिती आधार बेस जिओ फेन्सिंग ॲपच्या माध्यमातून पूर्ण केली आहे, अशाच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन अदा करण्यात येणार आहे. याबाबत ते म्हणाले की एकशे पन्नास दिवसाच्या कामकाजाचा आढावा घेत निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांची उपस्थिती हे कार्यालयामधून घेण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांना नियमित आधार बेस ॲपद्वारे उपस्थिती नोंदवावी लागणार आहे. तांत्रिक अडचणी. आधार बेस प्रणाली काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे उपस्थिती नोंदवता येत नसल्याची तक्रार कर्मचाऱ्याकडून येत आहे. तर सदर तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे आवश्यक आहे अथवा त्याकरता विशेष सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.